नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी घेऊन आलोय मराठी साहित्यावर आधारित प्रश्नमंजुषा भाग दुसरा. या भागात आपण मराठी साहित्यावर आधारित आणखी 20 प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, गणपतराव बेलवलकर या नटसम्राटाची निवृत्तीनंतर होणारी फरफट दाखवणारे हे नाटक वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांनी लिहिले आहे. ग्रामगीता कोणी लिहिली आहे? मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता म्हणजे त्यांच्या मनात घर करून राहिलेल्या गावाचे आणि ग्रामसंस्कृतीचे नितळ रूप. तुकडोजी महाराज गावागावांच्या सेवेसाठी आयुष्यभर भटकत राहिले. त्यांनी खेड्यापाड्याच्या स्वरूपात उभ्या असलेल्या गावसंस्कृतीचे उत्कट दर्शन घेतले आणि ते ग्रामगीतेतून समर्थपणे व्यक्त झाले. अमृतानुभव या ग्रंथाची रचना कोणी केली? मित्रांनो, ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर गुरु निवृत्तीनाथ यांच्या सल्ल्यानुसार संत ज्ञानेश्वर यांनी योग आणि तत्त्वज्ञानातील त्यांचे अनुभव सांगण्यासाठी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. खालीलपैकी कोणत्या संताने भारूड हा काव्यप्रकार लोकप्रिय केला? मित्रांनो, संत एकनाथांनी भारूड या काव्यप्रकाराला नवीन उंचीवर नेऊन पोहोचवले. त्यांनी जीवनाच्या विविध पैलूंवर आणि भक्तीवर आधारित भारुडे रचली. संत एकनाथांनी भारुडांच्या माध्यमातून लोकांना ज्ञान आणि प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. दुनियादारी ही कादंबरी कोणी लिहिली आहे?
मित्रांनो, सुहास शिरवळकर यांची दुनियादारी ही मराठी साहित्यातील एक अत्यंत लोकप्रिय आणि काळाच्या कसोटीवर उतरलेली कादंबरी आहे. कॉलेज जीवन, मैत्री, प्रेम, मत्सर, कुटुंबातील ताणतणाव, गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि बदलत्या नातेसंबंधांवर ही कथा आधारित आहे. या कथेवर आलेला चित्रपटसुद्धा अतिशय लोकप्रिय झाला होता. शेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणाची आहे? मित्रांनो, शेलारखिंड ही शिवाजी महाराजांच्या काळातील एका सामान्य शिलेदाराचा पराक्रम सांगणारी कादंबरी बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेली आहे. या कादंबरीवर अजिंक्य देव आणि पूजा पवार यांची मुख्य भूमिका असलेला सर्जा हा मराठी चित्रपटसुद्धा निघाला होता. स्मृतिचित्रे हे आत्मकथन कोणाचे आहे? मित्रांनो, स्मृतिचित्रे हे लक्ष्मीबाई टिळक यांचे आत्मचरित्र आहे. ते मराठीतील दर्जेदार आत्मचरित्रांपैकी एक मानले जाते. यात त्यांनी तत्कालिक सामाजिक व्यवस्थेचे चित्रण केले आहे. त्यांचे पती रेव्हरंड नावा टिळक आणि त्या स्वतः ख्रिस्ती कशा झाल्या हे सांगताना जातीव्यवस्था, धार्मिक द्वेष आणि विचार स्वातंत्र्यावर असलेली बंधने यांचे वर्णन त्यांनी या आत्मचरित्रात केले आहे. विश्राम बेडेकर यांची गाजलेली कादंबरी पुढीलपैकी कोणती आहे? मित्रांनो, इंग्लंडहून परत मुंबईकडे येताना जहाजावर मराठी कथानायक एका जर्मन ज्यू महिलेला भेटतो आणि तिच्या प्रेमात पडतो, अशी साधारण कथा असलेली रणांगण ही कादंबरी विश्राम बेडेकर यांनी लिहिलेली आहे. विश्वाचे एक लघुरूप तयार करून जीवन, अस्मिता आणि मानवी संबंधांबद्दल व्यापक प्रश्न ते या कादंबरीतून उभे करतात. थोरले बाजीराव पेशवे यांच्या जीवनावर लिहिलेली कादंबरी कोणती आहे?
मित्रांनो, ना. स. इनामदार यांची राऊ ही एक ऐतिहासिक कादंबरी म्हणून ओळखली जाते. ही कादंबरी बाजीराव पेशवे आणि मस्तानी यांच्या प्रेमकथेचे आणि त्या काळातील सामाजिक आणि राजकीय स्थितीचे वर्णन करते. व्यंकटेश माडगुळकर यांनी गावाकडच्या गोष्टी कोणत्या कथासंग्रहात सांगितल्या आहेत? व्यंकटेश माडगुळकर यांनी गावाकडच्या गोष्टी गावाकडच्या गोष्टी याच नावाच्या कथासंग्रहात सांगितल्या आहेत. सलाम हा कविता संग्रह कोणत्या कवीचा आहे? मित्रांनो, सलाम या मंगेश पाडगावकर यांच्या कविता संग्रहात त्यांनी त्यांच्या सामाजिक आणि राजकीय जाणीवेच्या कविता एकत्रित केल्या आहेत. किशोर शांताबाई काळे यांचे आत्मकथनपर पुस्तक कोणते आहे? मित्रांनो, कोल्हाट्याचे पोर हे आत्मकथनपर पुस्तक भटक्या विमुक्त जातीतील कोल्हाटी समाजाचे वास्तव, व्यथा आणि रूढी यावर आधारित आहे. या पुस्तकात किशोर शांताबाई काळे यांनी आपल्या जीवनातील संघर्ष आणि अनुभवांची मांडणी केली आहे. मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? मित्रांनो, दादोबा पांडुरंग तर्खडकर हे एक मराठी व्याकरणकार आणि भाषाशास्त्रज्ञ होते. त्यांनी मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले, ज्यामध्ये मराठी भाषेचे नियम आणि मार्गदर्शन दिलेले आहे. त्यांना मराठीचे पाणिनी म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी मराठी व्याकरणाला एक वैज्ञानिक आणि पद्धतशीर स्वरूप दिले. आकाशाशी जडले नाते हे पुस्तक कोणी लिहिले आहे?
मित्रांनो, विज्ञान आपल्या मायबोलीतून अगदी सामान्य माणसाला समजेल असं सहज सोपं करून सांगणे ही डॉक्टर जयंत नारळीकर यांची हातोटी. आकाशाशी जडले नाते या पुस्तकातून साध्या आणि सोप्या भाषेत त्यांनी अंतराळ विश्वाची ओळख करून दिली आहे. पक्षी जाय दिगंतरा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, वनाधिकारी म्हणून नोकरी दरम्यान आणि त्यानंतर सुद्धा अशी एकूण 65 वर्षे जंगलात काढणारे मारुती चितमपल्ली जंगलातील प्राणीजीवन आणि त्यांचे बारकावे रेखाटणारे लेखन अतिशय ओघवत्या शैलीत करतात. पक्षी जाय दिगंतरा हे पुस्तक त्यांचेच. पुढीलपैकी वपू काळे यांनी लिहिलेले पुस्तक कोणते आहे? मित्रांनो, गुलमोहर हे वपू काळे यांनी लिहिलेले पुस्तक आहे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक कोण आहेत? मित्रांनो, वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे या चारही साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. परंतु यापैकी ज्ञानपीठ पुरस्कार पहिल्यांदा मिळणारे पहिले मराठी साहित्यिक म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर म्हणजेच वि. स. खांडेकर हे होते. वि. स. खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार त्यांच्या ययाती या कादंबरीसाठी 1974मध्ये मिळाला होता. पार्टनर या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक पार्टनर असतो ज्याच्यासोबत आपण आपले सुखदुःख शेअर करतो. ती व्यक्ती आपल्याला संकटसमयी मार्गदर्शन करते, आपल्या सुखदुःखाचा भागीदार बनते. वपूंची पार्टनर ही कथा आपल्याला अशाच एका पार्टनरची ओळख करून देते. संध्याकाळच्या कविता हा कविता संग्रह कोणाचा आहे?
मित्रांनो, संध्याकाळच्या कविता हा कवी ग्रेस म्हणजेच माणिक गोडघाटे यांचा कविता संग्रह आहे. दूर दूर पसरत गेलेली स्तब्धता, निळेशार ढग, निशब्द एकटेपण, सांजवात, तेवणारी समई, गार वारा, गहिरेपण अशा कितीतरी उपमांनी केलेले संध्याकाळचे म्हणजेच कातर वेळेचे वर्णन यातील कवितांमध्ये अतिशय प्रभावीपणे केले आहे. मौनाची भाषांतरे हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? मित्रांनो, आजच्या तरुणाईचा लाडका कवी संदीप खरे यांनी मौनाची भाषांतरे हा कविता संग्रह लिहिला आहे. मित्रांनो, मराठी साहित्यावर आधारित प्रश्नमंजुषेचा हा दुसरा भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.